जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये भारतीय पर्यटकांवरती भ्याड हल्ला जो आहे तो पाकिस्तानमधून आलेल्या दहशतवाद्यांनी केला आणि याच भ्याड हल्ल्याला भारतानं देखील प्रत्युत्तर दिलं ते ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून. या ऑपरेशन सिंदूरच्या नंतर भारतीयांमध्ये एक प्रकारची देशभक्ती जागृत झालेली आहे आणि सैन्याच्याबद्दल एक नितांत आदर असा निर्माण झालेला आहे आणि याच आदराच्या पोटी अनेक जण जे ते भारतीय सैन्याला सलाम करतायत. सोलापुरातल्या शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी देखील भारतीय सैन्याला सलाम करण्यासाठी त्यांची जी गाडी आहे ती अनोख्या पद्धतीने सजवलेली आहे. हा नया भारत आहे, पूछेगा नहीं घुसेगा अशा पद्धतीचं संदेश देखील या गाडीवरती लिहिण्यात आलेला आहे. माझ्यासोबत अमोल बापू शिंदे आहेत. बापू, खरं तर हे नया भारत आहे, पूछेगा नहीं घुसेगा आपण असं म्हणताय. भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून प्रत्युत्तर दिलं आहे, मात्र जनभावना जी आहे ती काय नेमकी सांगते आणि काय यामागचा हेतू होता?
भारत पाकिस्तान युद्धानंतर ज्या पद्धतीनं भारताच्या सैन्यांनी Operation Sindoor करून पाकिस्तानात असलेल्या दहशतवाद्यांचा जो खात्मा केला त्याबद्दल सर्वच भारतीयांना सैन्याबद्दल खूप आदर आहे. त्याचाच आदराचा आणि त्या सैन्याला सलाम करण्याकरता आज एक वेगळी अनोखी पद्धत तयार करून गाडी सजवून त्यांना सलाम करण्याचं काम आपण या माध्यमातून करत असताना खरंच भारतीय सैन्यातील जे जवान शहीद झाले त्यांनाही आम्ही श्रद्धांजली व्यक्त करतोच, पण ज्यांनी ज्यांनी ही कामगिरी केली, खास करून आमच्या भगिनी असतील, त्यांनी या पूर्ण मोहिमेचं नेतृत्व केलं आणि आप-, Operation Sindoor हे यशस्वी करण्यामध्ये त्यांनी जी योग कामगिरी बजावली त्याबद्दल सगळ्यांनाच अभिमान आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांना सलाम देण्याकरता हा छोटासा प्रयोग आहे. पण आज हा बदललेला भारत आहे, हा नव्वदचा भारत नाही तर हा नया भारत आहे. ये पूछेगा नहीं तो घुसेगा, ईट का जवाब पत्थर से, या भूमिकेतून ज्या पद्धतीनं सैन्यानी आणि सरकारने जी भूमिका घेतली त्याचं स्वागत तर आम्ही करतोच, पण सैन्याला सुद्धा सलाम करतो.
तर या हे जे युद्ध झालं त्या युद्धाची मांडणी जगाच्या समोर ज्यांनी केली त्या कर्नल सोफिया कुरेशी असतील, विंग कमांडर व्योमिका सिंग असतील, यांची चर्चा तर देशभरात नाही जगभरात आहे आणि त्यांचे देखील फोटो तुम्ही त्यांच्या आरशावर लावलेत. म्हणजे आपण दिसण्याआधी ते दिसल्या पाहिजेत आणि ते भारताच्या समोर आलं पाहिजे.
नाही, ही खऱ्या अर्थानं आमच्या भारताचं वैभव आहे आणि येणाऱ्या आमची जी काय आमची पिढी आहे त्याच्यासाठी एक प्रेरणा देणारे मॉरल रोल म्हणून या आम्ही यांच्याकडे बघतोय. खऱ्या अर्थानं देश एक वेगळ्या पद्धतीनं मीडिया क्षेत्रात जात असताना आपण बघत आहेत की मुलींसमोर कशाचे आदर्श असले पाहिजेत, तर मी सांगतो की भारतीयाच्या युवकांना म्हणा आमच्या ह्या खऱ्या अर्थानं जवानांचे आपण आयडॉल असले पाहिजेत आणि ह्यांना प्रेरित होऊन येणाऱ्या काळात आपण आपण काम केलं पाहिजे, ह्यासाठी ही प्रेरणा आहे आमची, एवढंच आम्ही सांगतो.
गाडी सजवली पाहिजे असं कधी वाटलं आणि किती वेळ लागला हे सगळं करण्यासाठी?
नाही, ही गोष्ट तर त्यांनी केलेल्या कामाबद्दल खूप छोटी आहे, पण आपण त्यांना सलाम करण्याकरता काही वेगळं करू शकतो. प्रत्येक देशवासीय त्याच्या त्याच्या परीनं कुणी वेगवेगळ्या पद्धतीनं, अ, स्टेटस ठेवून किंवा सिम्बॉलिक काही गोष्टी करून हे करत असताना हा गाडी सजवणं म्हणजे खऱ्या अर्थानं व्योमिका सिंग असतील आणि आमच्या कुरेशी असतील यांना खऱ्या अर्थानं सलाम आहे.
तर संपूर्ण भारतवासियांच्या याच भावना आहेत आणि सैन्याला सैन्यातल्या मग सगळे जवान असतील, सोफिया कुरेशी असतील किंवा व्योमिका सिंग असतील, हे प्रतिनिधी आहेत. मात्र जे जवान शहीद झालेत किंवा भारतीय सैन्यातला प्रत्येक जवान जो या सीमेवरती लढतोय, केवळ या युद्धातच नाही तर याच्या आधीची युद्ध असतील किंवा भारताचं रक्षण करण्यासाठी जे जे जवान सरहदीवरती उभे आहेत, ठाकलेले आहेत आणि त्यांच्यामुळे देश आता सुरक्षित भावना जन्म भारतीय मनात निर्माण झालेली आहे, त्या प्रत्येक भारतीयाकडनं या जवानांना सलाम केला जातो आणि प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. सोलापुरातल्या शिवसैनिकांनी पद्धत अनुभवली आहे ती देखील अनोखीच आहे. कॅमेरा पर्सन अयुब कागदीसह आफताब शेख, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.